आज माळेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, आमचे मार्गदर्शक, परममित्र श्री बालाजी भांगे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या भोसले कुटुंबाच्या वतीनं, दैनिक पुण्यनगरी वृत्तपत्राच्या वतीनं आदरणीय भांगे सर यांना मी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
आमचं पण घ्या बारामती.
या ठिकाणी गेले फक्त 4 महिनेच भांगे सरांचा आमच्याशी संपर्क आला. अत्यंत शांत, मितभाषी असलेले हे व्यक्तिमत्व आहे. नुकतंच त्यांचं प्रमोशन देखील झालेलं आहे आणि आम्हाला खरंच आनंद आहे, त्यांची पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती झालेली आहे. यापुढील काळात त्यांचं आरोग्य समृद्ध व्हावं, त्यांना सुख समाधान लाभो अशी मी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करून पुनश्च एकदा यांना मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या माळेगाव दूरक्षेत्राचे प्रमुख सन्मान्य बालाजी भांगे साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. प्रथमतः त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने दैनिक पुढारी असेल, नगर विद्याप्रसारक मंडळ असेल, माळेगाव शिक्षण सेवा पतसंस्था असेल, यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर वास्तविक आता योगेश म्हटला त्याप्रमाणे त्यांना 4 महिन्याचाच कालावधी मिळाला आणि अत्यंत मितभाषी शांत स्वभावाचं व्यक्तिमत्व आणि या व्यक्तिमत्वाने माळेगावकरांची जी काही 4 महिन्यात सेवा केली, निवडणुकीचाच काळ भरपूर त्यांना लाभला आणि त्याही निवडणुकीच्या काळामध्ये अत्यंत शांततेत त्यांनी सगळी निवडणुकीचा प्रचार यंत्रणा असेल, निवडणुकीची प्रक्रिया असेल, याला सहकार्य केलं, त्यांच्या स्टाफने सहकार्य केलं. असे या भांगे साहेबांचा आज वाढदिवस. त्यांचं पुढील आयुष्य जे काय पदोन्नती त्यांची नुकतीच झाली ते देखील त्यांच्या पदोन्नतीला धरून ते काम करतील. त्यांचं पुढील आयुष्य दीर्घायुष्य, त्याचप्रमाणे आरोग्यदायी जावं, त्यांच्यातून समाजाची देशाची सेवा घडो एवढी आम्ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अंशुमान भांगे साहेब यांचा आज वाढदिवस आहे.
हां,
त्यांना प्रथमतः वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय कमी अवधीमध्ये भांगे साहेबांनी सर्वांशी मन मिळावं अशा पद्धतीने त्यांनी सगळ्यांचे संबंध जोपासले.
तो विद्यार्थी त्यांनी सेपरेशन पुन्हा आपण लावलं होतं ना ते हां, त्याच्यामुळे दिलं नाही पाठीमागं. त्यांची कामं येऊ का विद्यार्थ्यांची बाबा?
4 महिन्यामध्ये त्यांनी लोकांच्या म्हणजे मनामध्ये घर केलं.
का नाही काय करायचं? हां,
म्हणजे शक्यतो अशा गोष्टी अशा माणसांना जमतात की जे प्रेमळ आणि शांत मित स्वभावाचे असतात आणि साहेबांचा स्वभाव तशाच पद्धतीने आहे.
काय म्हणजे? हां हां हां.
आणि खरं तर म्हणजे त्यांच्या हातून अनेक काहीतरी चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, म्हणूनच त्यांना प्रमोशन बी मिळालेलं आहे आणि त्यांचं दीर्घ आयुष्य लाभो असं मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
तीन विद्यार्थी. हां, लगेच आहेत, चला चालू ठेवा, चालू ठेवा, फोन करा. हां.
आदरणीय सर, बारामती तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने व माझ्या बारामती टाईम न्यूजच्या वतीने तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसानिमित्त.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी माळेगाव पोलीस स्टेशनमध्ये आपण सर्व पत्रकार बंधू, सर्वच न्यूज चॅनल असतील किंवा प्रेस मीडियाचे असतील, सर्वांनी या ठिकाणी येऊन मला वाढदिवसानिमित्त तसेच माझं प्रमोशन झालं त्याबद्दल शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आवाज
धन्यवाद.